कुंकूजी वाहिलं.
नागा हळद वाहिली, नागा कुंकूजी वाहिलं.
नागा हळद वाहिली, नागा कुंकूजी वाहिलं.
पाच फडीचा नागोबा, पाच फडीचा नागोबा.
पाच फडीचा नागोबा, पाच फडीचा नागोबा.
झेपा टाकी तो अंगणी, झेपा टाकी तो अंगणी.
झेपा टाकी तो अंगणी, झेपा टाकी तो अंगणी.
नागालाया जी वाहिल्या, नागा पिठा जी वाहिलं.
नागालाया जी वाहिल्या, नागा पिठाजी वाहिलं.
पाच फडीचा नागोबा, पाच फडीचा नागोबा.
पाच फडीचा नागोबा, पाच फडीचा नागोबा.
झेपा टाकी तो अंगणी, झेपा टाकी तो अंगणी.
झेपा टाकी तो अंगणी, झेपा टाकी तो अंगणी.
नागा दुधाजी वाहिलं, नागा दुधाजी वाहिलं.
नागा दुधाजी वाहिलं, नागा दुधाजी वाहिलं.
नागा डाळजी वाहिली, नागा डाळजी.
पार्वतीच्या हाती कुंकवाची पुडी.
सकाळी उठून लावित होते तुळशी, सकाळी उठून लावित होते तुळशी.
सकाळी उठून लावित होते तुळशी, सकाळी उठून लावित होते तुळशी.
होते सकाळ, होते सकाळ, शंभू तुम्ही कैलासी जाऊनी पाय, शंभू तुम्ही कैलासी जाऊनी पाय.
शंभू तुम्ही कैलासी जाऊन पाय, शंभू तुम्ही कैलासी जाऊन पाय.
जाऊनी पाय, जाऊनी पाय, देवा तुम्हा बेलाची आवड काय, देवा तुम्हा बेलाची आवड काय.
देवा तुम्हा बेलाची आवड काय, देवा तुम्हा बेलाची आवड काय.
पार्वतीच्या हाती पातळाची गडी, पार्वतीच्या हाती पातळाची गडी.
पार्वतीच्या हाती पातळाची घडी, पार्वतीच्या हाती पातळाची घडी.
सकाळी उठून नेसित होते तुळशी, सकाळी उठून नेसित होते तुळशी.
सकाळी उठून नेसत होते तुळशी, सकाळी उठून नेसत होते तुळशी.
होते सकाळ, होते सकाळ, काय शंभू तुम्ही कैलासी जाऊन पाय, शंभू तुम्ही कैलासी जाऊन पाय.
शंभू तुम्ही कैलाशी जाऊनी पाय, शंभू तुम्ही कैलाशी जाऊनी पाय.
जाऊनी पाय, जाऊनी पाय, देवा तुम्हा बेलाची आवड काय, देवा तुम्हा बेलाची आवड काय.
देवा तुम्हा बेलाची आवड काय, देवा तुम्हा बेलाची आवड काय.
तुला तीन शिरा एक मान.
दत्ता तुम्ही किती छान, देवा तुला तीन शिरा एक मान.
दत्ता तुरे किती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ता तुरे किती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ताच्या बगलेला भोगे विजोळी, दत्ताच्या बगलेला भोगे विजोळी.
दत्ताच्या बगलेला भोगवी जोळी, दत्ताच्या बगलेला भोगवी जोळी.
सेवा मी करीती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान. सेवा मी करीती छान.
दत्ता
तुम्ही नुसतं म्हणा तीन शिरा एक मान.
म्हणा की तीन शिरा एक मान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ताच्या बाजूनी कुत्र्यांचा मेळा, दत्ताच्या बाजूनी कुत्र्यांचा मेळा.
दत्ताच्या बाजूला कुत्र्यांचा मेळा, दत्ताच्या बाजूला कुत्र्यांचा मेळा.
भूभूमी करीती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ता तुला तीन शिरा एक मान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ताच्या बाजूनी गायांचा मेळा, दत्ताच्या बाजूनी गायांचा मेळा.
दत्ताच्या बाजूनी गायांचा मेळा, दत्ताच्या बाजूनी गायांचा मेळा.
दार मी काढीती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान. दार मी काढीती छान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ता तुला तीन शिरा एक मान, दत्ता तुला तीन शिरा एक मान.
दत्ताच्या बाजूला चंद्राची छाया, दत्ताच्या
चंद्राची छाया.
उमराच्या झाडा.
बस किती एवढंच होय.